आज अविमुक्तेश्वरानंद महाराज यांचा वाढदिवसानिमित्ताने एक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः त्यांना भेटण्यासाठी इथे येतात आहे, त्यांचे दर्शन घेण्यासाठी येतात. आपल्यासोबत बोलण्यासाठी मागाठाण्याचे आमदार प्रकाश सुर्वे आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, काय सांगाल, आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे इथे भेटण्यासाठी येतात, काय सांगाल?
चातुर्मासाच्या महिन्याच्या निमित्ताने सन्माननीय जगद्गुरू शंकराचार्य अविमुक्तानंद सरस्वती महाराज यांचं इथं पदार्पण झालेलं आहे आणि इथे सर्व विधिविध सर्व पूजापाठ चालू आहे. आज त्यांचा वाढदिवस असल्या कारणाने माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे प्रमुख नेते एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्या दर्शनासाठी आज इथे येणार आहेत, म्हणून आम्ही इथे आज उपस्थित आहोत.
दादा, एक प्रमुख सवाल आहे. मंत्रिमंडळात आता फेरबदल भरपूर सुरू झालेले आहेत, जे आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत, टार्गेट करण्यात येत आहे शिंदे गटाचे मंत्र्यांना, तर आता फेरबदल देखील करण्यात आला, काय सांगेल? तुमचं नावही देखील आता चर्चेत आलेलं आहे मंत्रिमंडळात, काय सांगाल?
मला या बाबतीत काही माहिती नाही. मी सध्या बेड रेस्टवर आहे आणि मला यातलं अजिबात माहिती सुद्धा नाही आहे. आणि माननीय मुख्य नेते आमचे एकनाथ शिंदे साहेबांनी पक्ष जो निर्णय घेईल तो सर्वांना मान्य असेल आणि मला नाही वाटत कुठले फेरबदल होतील, फक्त मीडियाची चर्चा आहे असं मला वाटतं. आणि जे काय होतील ते माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे पक्षप्रमुख आहेत आमचे, ते जो निर्णय घेतील तो सर्वांना मान्य असेल.
Camera person Manoj P Mallikarjun, Pudhari news, Mumbai.